अ, नमस्कार सर्वांना. तर आता आहे अ, पालीला आणि अ, या ठिकाणी आता आमचा अभिषेक वगैरे झालाय आणि आता मी तुम्हाला ना ह्या अ, मंदिराचं दर्शन करवते.
पुढच्या रविवारी नाही येणार. येईल. आज लगेच यात्रा संपते, पण तरी गर्दी राहणार.
रावसाहेब आनंद करा, बिडा पिडा दूर करा, काम धंद्यात लक्ष लागू द्या. भक्ताची बिडा पिडा दूर करा. एकावन्न रुपये भरायचा कोटमा देवाचा.
हो.
खंडोबाची तलवार आहे.
इथं हा खरंच की बापरे, तलवार केवढी मोठी आहे. हे घेऊ का व्हिडिओ मध्ये घेऊ द्या. ही आहे खंडोबाची तलवार. हे पहा केवढी मोठी तलवार आहे ही. बापरे, एवढी तलवार उचलायला थोडी ताकद लागत असेल का?
आहे का नाही?
किती किलोची असेल ना? एवढी मोठी रांग आहे. आज रविवार असल्यामुळं फारच. महादेव विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
हा आहे कळस, या बाजूने असं मंदिर. ही अशी गर्दी आज. कुठून? इथून माघारी जायचंय का?
इथनच मागं जायचं. हा, त्याचं दर्शन घ्या की मोरीचं. त्या मोरीचं दर्शन घ्यायचं आणि तिथनं मागं फिरायचं असतं.
तर अशा प्रकारे आम्ही आता मंदिरातून पडलो आहोत बाहेर. तेवढं येते व्हिडिओ काही घेतला म्हणून जमत नाही आपला की बाबा चल तू मी घेतोय म्हणून, असं कधी नाही. हा, कुठे निघालो आता आपण?
आता आपण निघालोय खंडोबाची बहीण इंजाई देवीला.
ओके, चला.
चला,
तर आता हा रस्ता
हा पालीचा पूल आहे.
ओके.
शनिवारीच श्री खंडोबा मास्तकांचं लग्न असतं या पालीमध्ये.
हो, खोले पाणी.
अं,
इथं एक बाई मेली असती.
हम्म. आणि
यात्रेचे लोक काय आत्ताच आलेत काय?
हो, मुक्कामाला सुरुवात नंतर राहायला लागतं.
हम्म.
आणि पुढच्या शनिवारी खंडोबाची जत्रा आहे. या जत्रेमध्ये खूप लोक या जत्रेमध्ये खूप लोक
आलो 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 ना, आलो म्हणा, आलो. पळत येऊन निघायचं का आता म्हणा, थांबा जरा.
आलो आलो दोन मिनिट. या जत्रेमध्ये खूप लोक, जवळजवळ तीन चार लाख लोक जत्रेमध्ये असतात.
हा
अं, दुपारी चार वाजता श्री महासखांचं लग्न असतं.
हा, हे पहा, सगळी स्टोरी आपण आहे ना नंतर सांगूया. लाईव्हला सांगा, लाईव्हला. काय अहो फारच खडं येतो इथं.
हम्म. आणि ते जे लग्न होतात का ना, लग्न पुजारी, ते आपले पाहुणे आहेत.
हम्म हो
त्यांच्याबरोबर जातो, बरोबर मावल्यापाशी जातो लग्न लावायला.
होय
सोडत नाहीत कोणाला, पाच असतात त्यांच्याबरोबर जातो.
होय.
आमच्या काय करतो, तो गेला की नाही.
हा, पाच पर्यंत घरी जातोय आपण. आई आई, आज माझ सावकाश या.
हैदराबाद वीस दिवस होतो हैदराबादला.
साईडला बसताय का?
हैदराबादला हिचा भाऊ आहे. हैदराबाद झालं, पुन्हा प्रयागराज, काशी, अं, गया बुद्ध.
माझ्याकडे सगळा त्याला ड्रायव्हरला अडचण आहे.
ओंकार धरून गंधारी.
धरून बस आहे, बरोबर आहे.
आयला घ्या तर हात धरा.
मी घेते, धरा हे तुम्ही असं फक्त असं धरा, चालू आहे व्हिडिओ.
फ्रंट आहे का बॅक आहे?
फक्त तुम्ही घ्या.
फ्रंट आहे का बॅक आहे?
फ्रंट आहे, फ्रंट. म्हणजे पुढचा आहे हा.
हम्म, मग तेच आलं लक्षात माझ्या, बघितलं मी.
तिकडे पाहता पाहता इकडे खाली पण पहा.
तेरा तेरा किलोमीटर असं कोकणात असताना डोंगरात चाललेलं, तेरा तेरा किलोमीटर कोकणात उतरत चाललो तुम्ही खेडला.
माकड आले.
अहो, मोबाईल ठेवून द्या बरं का.
मोबाईल ठेवू खाली.
मोबाईल ठेवून द्या.
देवीचं दर्शन.
हा, दिसली का?
देवीचं.
हा, दर्शन.
टचच होते.
नाही नाही, हे हे असं होतंय पण ते टच
हो, पहा की कसं किती उंचावर देव येऊन बसलेत. सावकाश सावकाश.
अनु आली का नाही?
त्यांची झाली प्रदक्षिणा करून गेला. आईचे बरोबर सगळी हे असं झाड काय वाळून गेले का काय काय नाही.
पाणी कुठं?
एवढंसं पण.
असतं डोंगरावर.
हो, विटा सिमेंट सगळं आणून बांधकाम करणं, फरशा आणणं एवढं. हे तरी एक रस्ता आहे म्हणून, पण ते आगा शिवला तर कळतच नाही कुठून कसं काय केलेलं आहे. हो हो हो.
आगाशो आमच्याकडे जाता येतंय का?
हो, जाता येतं.
चढता येतं आपल्याला?
हो.
चढत चढतच जायचं आपण पाडत पाडत.
हो, आपण जसा रस्ता पाय वाट करत करत जायचं रस्ता. हो.
काय काय चढतात तरुण आपल्यासारखं जरा.
हे करत
पण ह्या जाऊन आल्या म्हणजे मी जाणार
मग तुला काय अडचण आहे?
जाणारच की. हो, मी आले.
आता गिरनार आपण केलं आणि ते करायला काय अवघड आहे?
ते काय अवघड आहे.
गिरनार किती डेंजरस आहे.
आगाशिव.
येते, मी आले म्हणल्यावर तुम्ही येतायच.
चल खाली जाऊन येऊ.
मी की फोटो काढायला, फोटो काढायला त्या दर्डी आहे का? त्या दर्डी आगाव आहे.
आगाव आहे, आगाव आहे.
तेच की.
छोट पिल्लू आहे.
हो, छोट. आणि ते पिल्लू एकदम काळं काळं आहे.
धरते बघ ते त्याचं.
हो, पहा ना, नवीनच.
हा दोन दिवसाच असणार आहे ते.
हो, नुकताच जन्म झालेला आहे त्याचा.
बरं आहे. ते बघ की पिल्लं, बघ की.
आहे का बारकं छोटस, त्याला जीव नाही त्याचा.
कार्यक्रम चाललाय अजून होतोय. पिल्लू बघ की, माकडं पिल्लू बघ, एवढं आहे झाडावर.
हो.
आत्या आजी नाहीये, मामी आहे मामी.
मामी आहे मामी. अहो केवढस पिल्ल आहे बघ.
ते बघ की, दोन तीन दिवसाचं पिल्लू आहे अगं त्याची.
हो.
कधी पुढे गेली आता हिला.
आता हे करते घरी गेलो आता म्हणा, तुम्हाला व्हिडिओ पाठवते म्हणा होत्या माकडांचा व्हिडिओ पाठवते. बेलाचे झाडं किती मोठी मोठी आहेत. काय डोंगर आहे बाबा, मस्त.
जाऊन जागरून गोंधळ करायचं, जेवायचं. आता जाऊन काहीतरी आणि पहिला नाश्ता झाला तर दुसरा नाश्ता जाऊन काहीतरी करू.
पिशवी घ्या बाबांकडची, जड नका देऊ ते. भाऊजी पिशवी घ्या हो. सावकाश सावकाश या, थांबत थांबत या काकू. धरा त्या अँगलला धरा. काकूचा व्हिडिओ.
म्हणजे कसं काय करू नका, नुसतं निवांत बसा. तिथे धरा, तिथे त्याला धरा की.
आलो आणि आता पुजाऱ्यांकडे केस भरवीस घातलं. तर फायनली आलो आहोत आम्ही घरी आणि देवीचं गोंधळ ज खंडोबाचं जागरण झालं. त्यानंतर जेवण वगैरे करून आलो घरी. आता थोडा आराम करून परत क्लासेस आहेत तर ते जॉईन करायचे. आता वाजल्यात साडेचार. सर चला आता मी करते व्हिडिओचा एंड. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Okay, bye. Shri Swami Samarth.